चौगाव खुर्दच्या बालकावर किडनी स्टोनवर यशस्वी उपचार आमदार राजेश पाडवी यांनी बालकाचा उपचाराचा खर्च उचलला आमदारांनी उपचाराचा खर्च था था उचलून थांबले नाही तर रुग्णालयात जाऊन बालकाचा कुटुंबाशी साधला संवाद रुग्णालयात जाऊन आमदार राजेश पाडवी यांनी बालकाची अस्थिवायक विचारपूस केली तळोदा तालुक्यातील चौगाव खुर्द येथील अशी शनील पाडवी या नऊ वर्षीय बालकाचा किडनीत सहा ते सात एम एम चे स्टोन असल्याने तीव्र वेदना आणि पोटफोगीचा त्रासने ग्रासले होते आमदार राजेश पाडवी यांच्या कलावती पाडवी केंद्राची मदत घेतली आमदार राजेश पाडवी यांच्या सहकार्याने रुग्ण सहायता केंद्राने तत्काळ उपचाराची व्यवस्था केली खाजगी रुग्णालयात डॉक्टर फुलसिंग पाडवी या कुशल सर्जन उपचार करत सात एम एम चे तीन ते चार किडनी स्टोन यशस्वी उपचारातून काढण्यात यश आले आशिषची प्रकृती स्थिर आहे रुग्ण सहायता केंद्राचे मराठे अण्णा पाटील मुकेश बिरारे यांचे लाभले आहे पाडवी पाडवी या बालकाचा उपचाराचा खर्च आमदार राजेश यांनी उचलला आहे एवढ्यावर थांबले नाही तर रुग्णालयात जाऊन उपचार घेणाऱ्या बालकाची आमदार राजेश पाडवी यांनी अस्थिवायक विचारपूस केली या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष वाणी सरपंच मंगेश पाडवी सुनील हिवरे मगन पाडवी आदी सह या बालकाचे कुटुंबीय उपस्थित होते